छत्रपती संभाजीनगर माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह एआयएमच्या 30 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बोलताना अधिक आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. बघूया सविस्तर बातमी.
अमित शहा यांनी संसदेत बोलताना आंबेडकरांचे नाव घेणे ही एक फॅशन झाली आहे. सगळीकडे आंबेडकर आंबेडकर म्हणायचे. त्यांनी देवाचे नाव इतक्या वेळा घेतले असते तर स्वर्गात जागा मिळाली असती, असे वक्तव्य केले होते. त्यांच्या या वक्तव्यानंतर वातावरण चांगलेच तापल्याचे पाहायला मिळाले. अमित शहा यांच्या निषेधार्थ ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आली. एमआयएमच्या वतीने देखील छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात आले होते. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी अमित शहा यांच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगर येथे तीव्र आंदोलन केले. या आंदोलनात गाढवाचा वापर करण्यात आला होता, ज्यामुळे पोलिसांना यावर आक्षेप घेत 20 आंदोलकांवर गुन्हा दाखल केला आहे. आंदोलकांनी जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याचेही पोलिसांनी म्हणले आहे.